मानिकरा आम्ही कुठे वेळी धरतोय तुम्ही आले असते आम्हाला वाटलं तुम्ही व्यवस्था करणार कर्जमाफी तुम्ही देणारच आहे म्हटलं त्या खुशीनं किंवा आज महात्मा फुले जयंती आहे मी घेऊन नाही तुम्ही आता नेमकं काय सांगायचं इथं शेतकऱ्यांना मी माईक स्पीकर स्पीकर तुमचा ऑन करतो आणि तुम्ही सांगा शेतकऱ्यांना काय सांगा माणिकराव स्पीकर ऑन करतो शेतकऱ्यांना सांगा म्हणणं शेतकरी शेतकरी बांधवांच्या साठी राज्य सरकारकडे तुमच्या मताशी जी सहमत आहे राज्य सरकारवरती त्याचा पाठपुरावाकडे शंभर टक्के घेत काही शक्य नाही आणि ज्या ज्या गोष्टी आपल्याला तुम्ही सतरा तारखेला काय तिथे कोणासोबत मी तिथे जाणार शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलून द्या मुंबईला आणि त्या दृष्टीकोनातून आपण तर यावर माझी राजकीय नक्की आहे आपण या आणि सूचना करा राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील या संदर्भात मी तुम्हाला गॅरंटी देतो विश्वास देतो तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आम्हाला सतरा तारखेला कोणत्या तारखेपर्यंत कोणत्या तारखे दोन तीन महिन्यानं कधी तुम्ही कर्जमाफी करणार तेवढंच सांगिंग नाही माहीक राह तुम्ही आमचे पालकत्व स्वीकारलंय म्हणून तुमच्याकडे जास्त जबाबदारी आहे तुम्ही भांडले पाहिजे कॅबिनेटमध्ये आम्हाला आवाज आला पाहिजे ना तुम्हाला कळत त्या सूत्रामध्ये मी तुमची बाजू मांडाल आणि टक्के तुम्हाला माहिती बोलत नाही आम्ही माझा फोटो घेतलेलं नाही ठीक आहे तुमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर नाही काय नाही माझ्या फक्त आहे माझी आपण आपल्या सर्व शहरांना सांगा

पन्नास साडेच जण येतो काय हरकत नाही तुमच्यासाठी दोन पावलं तुमच्याकडे येऊ आता मार्ग शब्द आहे तुम्हाला ठीक आहे धन्यवाद आपणच जाऊ तिकडे